आमदार साहेब, काय सांगाल, आज काँग्रेसची टीम भेट देते आपल्या गावाला?
<clears throat> नक्कीच, जे आपण या तालुक्याच्या स्वातंत्र्यासाठी आणि लोकसभा असेल, आपली विधानसभा असेल, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय चित्र हे तयार झालं, या गावामधून गेल्या अनेक दिव अनेक निवडणुकांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे आणि तो आपण मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा लोकांच्या समोर मांडलेला आहे. परंतु तुमच्या या गावाची आग थांबत नव्हती, तुम्हाला त्याचं दुःख होत होतं, तुमच्यामध्ये <clears throat> ती ऊर्जा सातत्यानं भडकत होती आणि म्हणून त्या दिवशी तुम्ही गावाने सगळ्या तो निर्णय घेतला आणि तो निर्णय मलाही अपेक्षित नव्हता, परंतु तो संपूर्ण भारतामध्ये गेला. प्रत्येक राज्यातल्या पंचवीस तीस मुंबईसारख्या शहराने पन्नास टक्के त्या ठिकाणी स्टेटस ठेवलं गेलं. म्हणजे ह्याची आग किती भयानक आहे या राज्यामध्ये, देशामध्ये, याची जाणीव झाली. जवळजवळ सतरा ते अठरा करोड लोकांनी या स- या- मीडियावरती हे सगळं व्ह्युअर्समध्ये पाहिलं, अं, वेगवेगळ्या चॅनलने ते प्रसिद्ध केलं, वेगवेगळ्या अभ्यासकांनी ते मांडलं आणि म्हणून या ठिकाणी आज अतुलजी लोंढे या काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आहेत आणि माझे सहकारी मित्र, माझ्या लढाईमधील प्राध्यापक यशपालजी भिंगे सर, हे दोघंही या ठिकाणी राहुल गांधींच्या आदेशानुसार या भूमीला वंदन करणं आणि इथली ही जी भूमी, जी ऊर्जा लढाईची आहे, ही माती त्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत मी आलेलो आहे आणि उद्या मी चैत्यभूमीवरती डॉक्टर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन आहे, त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जातोय आणि त्यांच्याही पायावरती ही माती ठेवली जाईल आणि त्या ठिकाणहून ज्या संविधानासाठी किंवा ज्यांनी ह्या संविधान, ही लोकशाही या देशाला दिली, ते मोडण्याचं आणि ते गाडण्याचं पाप या राज्यामध्ये, देशामध्ये घडतंय. ती शक्ती, ती ऊर्जा आम्हाला लढण्याची द्या द्या अशी हाक आणि त्या ठिकाणी या मारकडवाडीच्या लढाऊ भूमीची ही माती त्या ठिकाणी वंदन म्हणून बाबासाहेबांच्या चरणावरती <clears throat> अं, अर्पण करण्यासाठी आम्ही जात आहोत.